तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मस्त ऊन पडलेलं आहे आणि लय फ्रेश वाटते आज जरा. तर खूप छान अशी सकाळ झालेली आहे, त्यामुळं म्हणलं तुम्हाला पण दाखव. बघा मित्रांनो, कशी आहे मॉर्निंग वाईब. तर चला मित्रांनो, आवरतो, फ्रेश वगैरे होतो. बघू आता कुठं जायचं, काय प्लॅनिंग वगैरे तर नाही, पण झालं काही तर तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मग असं छान अशी सकाळ झालेली आहे आणि आज मी घरी आहे. मी बघा लड्डू आत्ताशी उठलाय, आता झोप झाली त्याची, अजून आंघोळ बाकी आहे. आणि इकडं आयुष शेत बसलेत. तर आज आम्ही जाणार आहे जरा बाहेर. आयुष आणि कार्तिकला नाही नेणार आहे, आम्ही दोघं जाणार आहे. आणि खूप छान वाटते आज, पाऊस उघडलेला आहे, वातावरण खूप भारी आहे. आता नाश्त्याला बनवते मी, नाश्त्याला बनवून घेते, तोपर्यंत त्यांचं आवरते.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो चला, आज मी चाललेलो आहे जरा बाहेर. तर चला मित्रांनो, जातो आम्ही, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मस्त ऊन पडलेलं आहे, एकदम फ्रेश वाटते. तर चला मित्रांनो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही आज काय करतोय दिवसभर काय नाही, तुम्ही पाहत राहा. तर मित्रांनो, घरून निघालेलो आहे, एक तास झालाय मित्रांनो. आलो आणि मध्येच एक जागी थांबलो. हिचे फक्त रील काढायसाठी एक तास गेलाय आणि रील बनवल्यात फक्त दोन. एक तासात मित्रांनो दोन रील व्यवस्थित आलेले आहे. एवढा टाइम घालवला हिने. आणि टाइम झाल्यावर मला सांगते का लय टाइम झाला, लय टाइम झाला. मित्रांनो, काहीतरी कमेंट मध्ये सांगा हिला, लय टाइमपास करते फुकट. चला आता मित्रांनो, चाललेलो आहे आम्ही तळेगावला चाललेलो आहे जरा. मी काम आहे थोडासा, तुम्हाला कळेलच. तुम्हाला दाखवतो मी आज कुठं जाणार आहे, काय जाणार आहे, दिवसभर आज काय करतोय काय नाही, तुम्ही पण बघा. तर चला मित्रांनो, जातोय आता मी, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
तर चला आता आमचे झालेत रील काढून आणि आम्ही निघालोय आता तळेगावला जायला. इथं थांबलेलो कोंडिवड्याच्या इथं, खूप छान आहे तिथं व्हिडिओ वगैरे काढायला. तर थांबले, हे थांबत नव्हते, मी यांना बोलले थांबा थांबा म्हणून, तर थांबलेलो तिथं 5-10 मिनिटासाठी थांबलो होतो, एक तास गेला आमचा तिथंच. तर आता जातोय आम्ही.
मित्रांनो, अजून 8 ते 10 दिवस पण नाही झालेले बरं का साड्या घेतलेल्या. अहो, हिच्या पाठीमागची जी साडी आहे का, सेम साडी घेतलेली आहे. आणि आता पण बघा किती पसारा काढलाय. किती साड्या घ्यायच्यात अजून?
2-3 घ्यायचे.
मित्रांनो, अशी लफडी चालू असते, काय सांगायचे तुम्हाला, बाहेर आलं का असं असतं.
तर मित्रांनो, साड्या पाहिल्या आता मी 50-60 साड्या काढायला लावल्या होत्या, पण एकही साडी मला आवडली नाही. आणि मी जर्किन घेतले, मला जर्किन घेतलं आणि ह्यांना पण घेतलं. जर्किन आवडलं मला दोघांना पण. एक साडी चॉईस झालती, <laughs> ती पण तिथं सोडून आलो, नाही आवडली एवढी जास्त, त्याच्यामुळं ती नाही घेतली. आणि जर्किन आवडले, जर्किन घेतले आम्ही दोघांनी पण. त्यांना तर भरपूर आवडलं जर्किन. कसं वाटलं?
तर जर्किन तर एकच नंबर आहे. आणि तर माझी साईज भेटत नाही कुठं, तळेगावमध्ये भेटली. आणि जरा एक अजून एक काम होतं छोटंसं, ते एक सरप्राईज आहे, तुम्हाला पण कळलंच ते सरप्राईज थोड्याच दिवसात येईल. आणि तुम्ही पण ब्लॉग असेच आपले कंटिन्यू करत जा. आज बऱ्याच दिवसात आलेलो आहे मी पण बाहेर, कारण कमीत कमी हप्ताभर कुठं गेलोच नव्हतो. एक हप्त्याच्या नंतर आलेलो आहे बाहेर, आणि त्याच्यात पण आता कामाला पण जायचंय. तर मित्रांनो, असेच तुम्ही आपले ब्लॉग डेली पाहत जा, तुम्हाला पण कळेल काय सरप्राईज आहे काय नाही. आणि ब्लॉग आपले कंटिन्यू करीत जा. चला मित्रांनो, आता जातो आम्ही, भूक लागलेली आता थोडीशी, काहीतरी थोडंफार खातो.
बिर्याणी.
बिर्याणी.
<laughs>
चला मित्रांनो, बिर्याणी वगैरे खातो काहीतरी.
मला बिर्याणी खायची, मला बिर्याणी आवडती आणि मी इकडं आले का खातेच, यांना घेऊन जाते तिथं. तर आता जाणार आहे तिथं बिर्याणी खायला. खूप छान मला आवडती, टेस्ट खूप छान आहे तिची. तर जाणार आहे आता बिर्याणी खायला. आणि सरप्राईज आमच्यासाठी मोठंच आहे, जरी छोटा असला तरी पण आमच्यासाठी ते मोठं आहे. तर ते दसऱ्याला तुम्हाला बघायला भेटेनच काय आहे ते. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत जा ब्लॉग आमचे.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करीत जा. तुम्हाला मित्रांनो असेच आपले डेली ब्लॉग पाहायला भेटते. चला मित्रांनो, जातो आता आम्ही बिर्याणी खायला. मित्रांनो बघा किती ट्रॉफिक लागलेली, 5-10 मिनिटं झाल्यात.
कंटाळा येतो अशी ट्रॉफिक लागल्यावर.
ट्रॉफिक रोजच असते आणि इथे गाड्या टर्न होत्यात ना, त्याच्यामुळे ट्रॉफिक असते तिथं.
ऊन पडले मस्त,
लय भारी वाटते, ऊन पडले असलं भारी वाटतंय ना,
मग काय 4-5 महिने झाले ऊन असं बघायलाच भेटलं नव्हतं.
काय सांगू. पावसाचा लय कंटाळा आला होता,
ज्या दिवशी पहिल्या दिवशी ऊन पडलं ना त्या दिवशी तर लई छान वाटत होतं.
आता लय भारी वाटते.
तर या बिर्याणी खायला लॉलीपॉप वगैरे मागवलेले आहेत, बिर्याणी मागवलेली आणि हे टाइमपास.
टाइमपास.
तर झाली आता बिर्याणी खाऊन आमची. ब्लॉग काही घ्यायला जमलं नाही आणि आता निघालोय पण आम्ही.
निघालोय पण.
खातानी काय दाखवलं नाही तुम्हाला. <laughs> पटपट खाल्लं, भूक लागली होती आणि उशीर पण झालाय, ह्यांना जायचंय कामाला परत, त्याच्यामुळे काही व्हिडिओ घ्यायला जमलं नाही. पावसाचं पण वातावरण झालंय आणि निघालोय आता आम्ही घरी. पोटभर खाल्लंय, हे बघा खाल्लं का पोटभर?
एकदम पोटभर खाल्लेलं आहे मित्रांनो. हे असं खात होते ना, मला ब्लॉग घेतो, ब्लॉग पण नाही घेऊन दिला, पटापट खाऊ घेतलं याने. निघालोय आता घरी मित्रांनो. जाम गरम होत आता. पाऊस 2-3 दिवस झाला आता उघडलाय ना, जरा बरं वाटतंय. आता गरम पण व्हायला सुरुवात झाली. बघा मित्रांनो आता कसं ऊन पडलेलं आहे भारी.
बघा कसं छान असं ऊन पडलंय, पण गरमी एवढी आहे का बोलायचंच नाही, लय गरम होतंय. आणि पाऊस होता तर वैताग आला होता, थंडी वाजायची, असं वाटायचं कधी उन्हाळा येतोय कधी ऊन पडतंय. आणि आता ऊन पडलंय तर आता ऊन नको वाटतंय, जीवाला काहीच सहन होत नाही. तर आलेलो आहे मित्रांनो आत्ताच घरी आणि बघा मी तर दारातच बसले, घरात खूप पसारा आहे. हे बघा सगळं काम तसंच बाकी आहे. आता आलेले आहे मी घरी, आता थोडा वेळ आराम करणार आहे आणि मग नंतर पटपट आवरणार आहे. आणि ह्यांना पण उशीर झाला आहे, आता आवरतीन आणि जातीन कामाला. <laughs> राहिले मी एकटीच आणि कार्तिक आणि लाडू. आयुषला आल्या आल्या बोलले तर रडायला लागलाय, तो आलाच नाही आमच्याकडं, खालीच बसलाय दुकानामध्ये, वरती आलाच नाही तो घरी. बघू आता थोड्या वेळाने आवाज देऊन बघते त्याला येतोय का नाही येत. तर बाय, आता पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.